महाराष्ट्र राज्याचे चौथे मुख्यमंत्री म्हणजेच शंकरराव भाऊराव चव्हाण यांचा जन्म 14 जुलै 1920ला महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण या गावी झाला. त्यांचा जन्म म्हणजे शेतकरी कुटुंबातला जन्म. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव चव्हाण, आईचे नाव लक्ष्मीबाई चव्हाण. लहानपणापासून शिक्षणाची आवड असलेल्या शंकररावांचे प्राथमिक शिक्षण पैठण येथे झाले. त्यानंतर उस्मानिया विद्यापीठातून ते BA LLB झाले. अर्थात त्यांचं वकिलीपर्यंत शिक्षण झालं आणि आपले कायदे शिक्षण घेतल्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ यांचा प्रभाव होता. त्यांच्या आदेशाने शंकरराव हे हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या लढाईत सहभागी झाले. 13 सप्टेंबर 1948ला हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले आणि कुटुंबाला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना शंकररावांनी पुसद तालुक्यातील उमरखेड या गावात आपल्या कार्याची मुहूर्तमेढ रोवली. 1948 ते 1949मध्ये शंकरराव नांदेड जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस झाले. त्यानंतर पुढील कार्यकाळात 1952च्या निवडणुकीत शंकरराव यांचा पराभव झाला. त्या पराभवाने ते खचून न जाता त्यांनी नांदेड महानगरपालिकेत सहकारी क्षेत्रात कामगार वर्गात कार्य केले. 1936मध्ये नांदेडचे पहिले नगराध्यक्ष म्हणून ते निवडून आले. त्यानंतर त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्षपद भूषवलं. हैदराबाद राज्य सहकारी बँकेचे संचालक या विविध पदावर त्यांनी काम केलं. सन 1956च्या सुमारास मराठवाडा महाराष्ट्रात सामील व्हावा यासाठी शंकरराव यांनी मंत्रिमंडळात उपमंत्रिपद मिळाले आणि 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या मंत्रिमंडळात shankarrao chavan हे महाराष्ट्राचे पाटबंधारे व वीज खात्याचे मंत्री होते. पाटबंधारे मंत्री म्हणून शंकररावांनी उत्तम कामगिरी केली. कृष्णा गोदावरी प्रकल्पात शंकररावांची भूमिका महत्त्वाची मानली गेली. गोदावरी, पूर्णा आणि मांजरा या धरणाद्वारे मराठवाड्याचा विकास साधून आणला. जायकवाडी प्रकल्प हा देखील शंकररावांच्या प्रयत्नाने यशस्वी झाला. सन 1972 ते 1975 दरम्यान त्यांनी कृषी मंत्री म्हणून काम पाहिले. पुढे वसंतराव नाईक मुख्यमंत्री पदावर पायउतार झाल्यानंतर 21 फेब्रुवारी 1975ला shankarrao chavan संयुक्त महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री म्हणून आरूढ झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या मुख्यमंत्रिपदाच्या कार्यकाळात महत्त्वाचे निर्णय घेतले. सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्राच्या सचिवालयाचे नामांतरण केले. मंत्रालयात एक प्रकारची शिस्त आणली. मंत्रालयातील प्रत्येक मजल्यावर चहाची गाडी ही शंकररावांची संकल्पना.
त्यानंतर शेतीला आठमाही पाणी देणे ही योजना त्यांनी राबवली. राज्याची अन्नधान्याची टंचाई लक्षात घेऊन त्यांनी साठेबाजाविरोधात धडक कारवाई केली. छापेमारीची आणखी हजारो टन धान्य सर्वसामान्यांना उपलब्ध करून दिले. राज्याची विजेची मागणी लक्षात घेता त्यांनी कोराडी येथील औष्णिक वीज केंद्रात दुसरे युनिट सुरू केले. मुबलक पाणी वीज निर्मितीसाठी दिले. shankarrao chavan यांच्या कार्यकाळात वासर, येलदरी, चंद्रपूर येथील औष्णिक वीज केंद्राची निर्मिती झाली. खऱ्या अर्थानं congress पक्ष आणि shankarrao chavan हे एक दृढ नातं होतं. उजनी, इस्लामपूर, पैनगंगा, अय्यर, मांजरा अशी मोठी जलसिंचन प्रकल्प शंकररावांनी स्थापन केले. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात कापूस एकाधिकार योजना, घरकुल योजना, रेल्वे रुंदीकरण यासारख्या अनेक योजना त्यांनी राबवल्या. पाटबंधारे क्षेत्रातील कामगिरी करताना जलसंस्कृती जनक म्हणून संबोधलं जातं. राज्याच्या राजकारणात भरीव कामगिरी केल्यानंतर 1980च्या दशकात shankarrao chavan दिल्लीला गेले. तिथेही त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटला. 1984 साली shankarrao chavan Indira गांधींच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून नेमले गेले. आपल्या केंद्रीय पदाच्या कार्यकाळात पंजाबमधील घुसपूस व काश्मीरमधील धगधगते वातावरण त्यांनी स्थिर केले. एक मराठी माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. केंद्राचा संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री यासारखी महत्त्वाची पदं त्यांनी सांभाळली. काँग्रेसच्या पक्षप्रमुख इंदिरा गांधी, राजीव गांधी, PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्या कार्याचा ठसा उमटला. काँग्रेसनं जे मागेल ते त्यांना दिलं. आज shankarrao chavan यांचे सुपुत्र काँग्रेसला रामराम ठोकून गेले. ashok chavan मूळचे हे ashok chavan Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील, म्हणजे अशोक shankarrao chavan यांचा जन्म 28 ऑक्टोबर 1958 रोजी झाला. खऱ्या अर्थानं वडिलांची राजकीय कारकीर्द सुरू असताना मुलाचा जन्म आणि मुलगाही वडिलांच्या नंतर मुख्यमंत्री. खरं पाहायला गेलं तर वडिलांनी काँग्रेसला प्रामाणिकपणे साथ दिली, पण मात्र ashok chavan यांनी congress का सुटली, कशासाठी सुटली हा मोठा प्रश्न पडलेला आहे. ashok chavan यांचं शिक्षण विज्ञान शाखेत झालं आणि ते भोकर मतदारसंघाचे आमदार आहेत. यापुढं ashok chavan महाराष्ट्रातील प्रभावी नेतृत्व म्हणून congress पक्षातलं मानलं जातं. 2008 ते 2010पर्यंत अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि मुख्यमंत्री पदावर येण्यापूर्वी सांस्कृतिक कार्य, उद्योग, खाण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. 1986मध्ये congress पक्षाच्या महाराष्ट्र विभागाच्या सरचिटणीसपदी नियुक्त केल्यापासून ashok chavan यांनी 2014, 2019 महाराष्ट्र congress कमिटीचे अध्यक्षपद म्हणून काम पाहिलं. 1987, 1989मध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघ तिकीटवरून निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले, तेही congress च्या बळावर. अशोकराव चव्हाण 1992मध्ये आमदार झाले, महाराष्ट्र विधान परिषदेत पोहोचले. नंतर 1993मध्ये सार्वजनिक बांधकाम, नगरविकास, गृह राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. 1999 मुदखेड मतदारसंघातून ते विजयी होऊन विधानसभेत पोहोचले. 2004मध्ये पुन्हा विजयी झाले. 2003मध्ये विलासराव देशमुख यांनी अशोकराव चव्हाण यांना वाहतूक, बंदरे, सांस्कृतिक कार्य आणि प्रोटोकॉल मंत्री म्हणून नियुक्त केले. 2004मध्ये अशोकराव चव्हाण पुन्हा मंत्रिमंडळामध्ये उद्योग, खाणकाम, सांस्कृतिक व्यवहार आणि प्रोटोकॉल खात्याची जबाबदारी देण्यात आली. 2008मध्ये 26/11च्या भ्याड हल्ल्यामुळे त्यांना आपलं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. मात्र आज भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून, महाराष्ट्र सरकार स्थापन झाल्यापासून वडील खासदार, आमदार, चिरंजीव आमदार, खासदार, मुख्यमंत्री, एकाच घरात दोन वेळा मुख्यमंत्री एकाच पक्षानं देऊनसुद्धा पक्ष सोडण्याची ही वेळ काय येते, कशासाठी येते, पक्षनिष्ठा आहे का? संपूर्ण महाराष्ट्र congressचं प्रामाणिक कुटुंब, congress पक्षाशी बांधील असलेलं प्रामाणिक कुटुंब म्हणून आज यांच्याकडे पाहत असताना अशोकराव चव्हाण यांनी पक्ष सोडला, पक्ष त्याग केला, हे कशासाठी, स्वार्थासाठी की कशासाठी, हा प्रश्न महाराष्ट्र राज्यातले असंख्य मतदार करतात. यापुढं पक्षाशी कोणी प्रामाणिक राहायचं की नाही राहायचं हा प्रश्न येतो. हा वडील आणि मुलगा या दोघांच्यातला प्रकाश टाकणारा एक व्हिडिओ आपण सर्वांनी पाहावा, शेअर करावा. धन्यवाद.